गुराख्यापासुन गुरुजी हे पुस्तक देविदास वाघमारे यांनी लिहिलेले आहे. त्या काळातलं असणारी व्यवस्था, जाती व्यवस्था, वर्ण व्यवस्था मोडीत काढण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये त्यांनी केलेला आहे. जयंती हैदराबादला पाहून आपल्या स्वतःच्या गावात वर्गात पाचवीत वर्गात असताना जयंती साजरी केलेली आहे. एवढेच नव्हे तर दिनारे गुराख्याने भाकरी बांधून दिलेली, त्याच्यावर आपल्या घराचा भावाचा देखील उद्धार या ठिकाणी त्या भाकरीतून झालेला आहे. आणि त्यामुळं भाऊ शिकलेले आहेत, भाऊ चांगल्या हुद्द्यावर गेलेले आहेत आणि सर देखील मुख्याध्यापक झालेले आहेत. एवढेच नाही तर गावात ज्यांनी मदत केली, ज्यांनी भाकरी दिल्या, त्यांचे देखील उपकार या ठिकाणी गुरुजीनं विसरलेले नाहीत. एवढंच नाही तर शाळेत जाण्यासाठी गुरुजीला वर्षभर या ठिकाणी गवत पुरविलेले आहे, तेव्हा त्यांना शाळेत प्रवेश मिळालेला आहे. एवढंच नाही तर गुराख्यासोबत जेवण करत असताना त्यांना जर स्पर्श झाला तर त्यांच्या भाकरी वाटायच्या आणि त्यामुळं सरला त्या दिवशी जास्तीच्या भाकरी मिळायच्या आणि म्हणून हटकून सर त्या मुलाला या ठिकाणी शिवायच्या आणि भाकरी या ठिकाणी मिळत असायच्या. खऱ्या अर्थाने त्यांच्या वडिलांनी मेहनत करून, आईवडिलांनी कष्ट करून या ठिकाणी या पाच लेकराला शिकवलं आणि म्हणून यांच्या या लेकराला हे वैभव दिसत आहेत आणि म्हणून त्यांची दोन मुलं या ठिकाणी वकील झालेले आहेत. एवढे या ठिकाणी या मुलाने प्रेरणा घेऊन या शिक्षण घेतलं आणि वकिली व्यवसायामध्ये लोकांना न्याय देण्याचं काम करत आहेत आणि अख्खं कुटुंब त्यांचं या ठिकाणी सुधारलेलं आहे, कारण त्या कुटुंबाला त्यांनी मदत केलेली आहे. या ठिकाणी या पुस्तकात सगळं कथन केलं आणि ते या ठिकाणी वाचल्यानंतर निश्चितच नवीन पिढीला प्रेरणादायी या ठिकाणी होईल अशी मी आशा बाळगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
गुराख्यापासुन गुरुजी या आत्मकथनात्मक आठवणींच्या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांचं पहिल्यांदा स्वागत. आणि या आत्मकथनात ज्या आठवणी आदरणीय देविदास वाघमारे गुरुजींनी शब्दबद्ध केलेल्या आहेत, त्या अत्यंत हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी आहेत. प्रचंड प्रतिकूलता असताना आणि सभोवताली कुठलीच अनुकूल परिस्थिती नसताना सुद्धा स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करत असताना, शिक्षणाचा मार्ग निवडत असताना, अनेक खडतर अडचणी आल्या असताना सुद्धा स्वतःचं कर्तृत्व त्यांनी सिद्ध केलेलं आहे. या आठवणीतून आणि या आत्मकथनातून अनेक पिढ्यांना प्रेरणा मिळेल ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
त्या काळामध्ये जातीयतेचे चटके सहन केलेले आहेत आणि इथून पुढे भावी पिढीच्या मुलांनी या जातीचे चटके सहन केलेले हे वाचून आपण पुढे चांगल्या प्रकारचे शिक्षण घेऊन आपल्या आईवडिलाचा उद्धार करा, समाजाची सेवा करा, एवढंच माझं या ठिकाणी सांगणं आहे.